नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी नफा आणि तोटा म्हणजे शेकडेवारी वरील व्हिडिओ क्रमांक चौथा. आणि यामध्ये सुद्धा आपण मागील वर्षी विचारण्यात आलेले जे काही पोलीस भरतीमध्ये प्रश्न आहे त्या प्रश्नांचा संच बघणार आहोत. जसा हा प्रश्न तुला पुणे पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुणे पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. आता प्रश्न असा आहे मित्रा की एक रुमाल तेवीस रुपयाला विकल्यामुळे तीन रुपये नफा होतो. ठीक आहे, विक्री किंमत किती आहे? तेवीस रुपये आहे आणि नफा किती रे? नफा झाला तीन रुपये. म्हणजे तेवीस रुपये जर विक्री किंमत असेल, नफा जर तीन असेल तर खरेदी किंमत किती रे मित्रा? खरेदी किंमत आहे वीस रुपये. ठीक आहे, आता ही आहे त्या वस्तूची खरेदी किंमत. आता ती खरेदी किंमत आहे, रुमाल आता एकोणवीस रुपयास विकल्यास, ठीक आहे, खरेदी किंमत किती आहे त्या रुमालाची? वीस रुपये आहे. आता या वीस रुपयास वीस रुपये खरेदी असलेला रुमाल एकोणवीस रुपयाला विकला म्हणजे एक रुपया काय झाला? तोटा झाला. एक रुपया काय झाला? तोटा झाला. तर तुला हेच विचारलं आहे की तो रुमाल एकोणवीस रुपयाला विकल्यास शेकडा नफा अथवा तोटा किती. आता इथे आपणास माहीत आहे एक रुपयाचा काय झाला? तोटा झाला. तर आपल्याला हा तोटा शेकडेवारीमध्ये काढायचा आहे. मग खरेदी किंमत आहे वीस रुपये. खरेदी किंमत किती? वीस रुपये. त्या वीस रुपयावर एक रुपयाचा तोटा झाला तर शंभरपैकी किती? म्हणजे शून्य आणि शून्य कॅन्सल, दहा एक दहा भागिले दोन म्हणजे किती? पाच टक्के तोटा. किती झाला? पाच टक्के. पाच टक्के तोटा झाला. पाच टक्के तोटा म्हणजे पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. म्हणजे सुरुवातीला तेवीस रुपयाचा विक्री किंमत आहे, तेवीस रुपये तुला त्या रुमालाची विक्री किंमत दिली आहे. त्या तेवीस रुपयाच्यावर तीन रुपये नफा झाला म्हणजे त्याची खरेदी किंमत किती मित्रा? वीस रुपये. आता हेच वीस रुपयाचा रुमाल एकोणवीस रुपयाला विकला तर एक रुपया काय झाला? तोटा झाला. तर हाच तोटा तुला शेकडेवारीमध्ये विचारला आहे. तर खरेदी किंमत पैकी काय आहे? तोटा एक रुपयाचा, तर शंभर पैकी किती? मग आपण याला शंभर गुणेला एक शंभर, शंभर भागेला वीस जर केलं तर किती मिळतात? पाच टक्के तोटा मिळतात. तर हा होता प्रश्न क्रमांक एक. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दुसरा, एका वस्तूची खरेदी किंमत पाचशे रुपये आहे. ठीक आहे, खरेदी किंमत पाचशे रुपये आणि विक्री किंमत तीनशे पन्नास रुपये. ठीक आहे, आता खरेदी किंमत म्हणजे खरेदी किंमत आहे जास्त विक्री किंमतपेक्षा, म्हणजे इथे काय झाला? तोटा झाला. किती रुपयाचा रे? तर एकशे पन्नास रुपयाचा काय झाला? तोटा झाला. खरेदी किंमत आहे पाचशे रुपये, म्हणजे एका व्यक्तीनं खरेदी किंमत पाचशे रुपये म्हणजे पाचशे रुपयाची खरेदी किंमत करून ती वस्तू काय केली? तीनशे पन्नासला विकली, म्हणजे त्याला एकशे पन्नास काय झाला? तोटा झाला. तर तुला व्यवहारातील शेकडा तोट्याचे प्रमाण किती हे सांगायचं आहे. ठीक आहे, मग आता आपल्याला तोटा किती झाला आहे? दीडशे रुपयाचा तोटा झाला आहे. हाच तोटा तुला शेकडेवारीमध्ये सांगायचा आहे. मग खरेदी किंमत किती रे? खरेदी किंमत पाचशे रुपये, पाचशे रुपयावर तोटा झाला एकशे पन्नासचा, तर शंभर टक्केपैकी किती? शेकडा तोटा किती? दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करून टाक, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा आणि तीनवर शून्य दे, म्हणजे तीस टक्के काय झाला? तोटा झाला. म्हणजेच पर्याय क्रमांक एक. हा प्रश्न तुला नागपूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा असा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर येत आहे तीस टक्के. काय झालं आहे? तीस टक्के तोटा. तुला शेकडा तोट्याचे प्रमाण विचारलं आहे, तर शेकडा तोटा किती झाला रे मित्रा? शेकडा तोटा झाला आहे तीस टक्के. हा होता प्रश्न क्रमांक दोन. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा, एका वस्तूचे खरेदी किंमत व विक्री किंमत यांचे गुणोत्तर वीसास तेवीस आहे. ठीक आहे, म्हणजे खरेदी किंमत वीस आणि विक्री किंमत तेवीस. ठीक आहे, असा हा गुणोत्तर आहे. तर शेकडा नफा किती? आता बघा, खरेदी किंमत आहे वीस, कन्सिडर करा खरेदी किंमत आहे वीस आणि विक्री किंमत आहे तेवीस, तर नफा किती रे? नफा होईल तीन रुपयाचा. ठीक आहे, आता इथे रुपयामध्ये दिलं नाही आहे, तुला खरेदी आणि विक्री गुणोत्तरामध्ये दिलं आहे. तर कन्सिडर कर की नफा किती झाला आहे? तीनचा झाला आहे. तर तुला तोच नफा शेकडेवारीमध्ये विचारला आहे. मग खरेदी किंमत किती रे? वीस, त्यापैकी नफा कितीचा झाला? तीनचा, तर शंभरपैकी किती? दोन शून्य, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाक, दाईन त्रिक तीस भागिले दोन म्हणजेच पंधरा टक्के. पंधरा टक्क्याचा काय झाला आहे? नफा झाला आहे आणि पंधरा टक्के म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. हा प्रश्न तुला नागपूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. काय करायचं आहे तुला? पहिले नफा किती झाला ते काढून घ्यायचं आहे. मग बघ न नफा कितीचा झाला आहे? तीनचा. आता गुणोत्तर बघ, गुणोत्तर दिला आहे तुला वीसास तेवीस, म्हणजे विक्री किंमत कितीही असो, खरेदी किंमत कितीही असो, तुला गुणोत्तर दिला आहे वीसास तेवीस. समजा वीसास तेवीस म्हणजे खरेदी किंमत चाळीस असू शकते आणि विक्री किंमत शेहेचाळीस असू शकते. म्हणजे नफा कितीचा झाला आहे? सहा रुपयाचा नफा झाला आहे. ठीक आहे, नफा कितीचा झाला? सहा रुपयाचा. मग विक्री किंमत किती रे? चाळीस. चाळीसपैकी खरेदी किंमत किती? चाळीस. चाळीसपैकी सहा, तर शंभरपैकी किती? म्हणजे शून्य यासोबत कॅन्सल. सहा गुणेला दहा म्हणजे किती? साठ. साठ भागेला चार म्हणजे पंधरा चौक साठ. ठीक आहे, म्हणजे खरेदी किंमत आणि विक्री किंमत किती असू दे, तुला तुझं जे प्रमाण आहे किंवा शेकडा नफा किती येणार आहे? पंधरा टक्के येणार आहे. ठीक आहे, म्हणजेच तुला येथे विक्री किंमत आणि खरेदी किंमत रुपयामध्ये न देता तुला येथे प्रमाणामध्ये गुणोत्तरमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघा. तर प्रश्न क्रमांक चौथा बघा. अक्षयने एक मोबाईल चार हजार रुपयाला घेऊन पाच हजार रुपयाला विकला. ठीक आहे, म्हणजे खरेदी किंमत आहे चार हजार रुपये, विक्री किंमत आहे पाच हजार रुपये, म्हणजे नफा किती रे? हजार रुपयाचा. ठीक आहे, नफा कितीचा झाला? हजार रुपयाचा. तर तुला नफा शेकड्यामध्ये विचारलेला आहे. मग खरेदी किंमत चार हजार रुपये पैकी नफा झाला एक हजार रुपयाचा, तर शंभर टक्क्यापैकी किती नफा झाला? म्हणजे दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, पंचवीस चोक शंभर, म्हणजे पंचवीस टक्के काय झाला आहे त्याला नफा झाला आहे. पर्याय क्रमांक तीन. हा प्रश्न सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा आणि सोपी देखील प्रश्न आहे. तुला सरळ सरळ नफा किती झाला? एक हजार रुपयाचा नफा झाला, तर खरेदी किंमतपैकी एक हजार रुपयाचा नफा, तर शंभर टक्क्यापैकी किती? पंचवीस टक्के काय झाला आहे? नफा झाला आहे. तर हा होता प्रश्न क्रमांक चौथा. नंतरचा प्रश्न बघा. तर प्रश्न क्रमांक पाचवा बघा. एक वस्तू आठ टक्के नफा घेऊन चार हजार आठशे साठ रुपयाला विकली तर वस्तूची खरेदी किंमत किती? हा प्रश्न अत्यंत सोपा आहे. तुम्हाला चार ऑप्शन दिले आहे, चार हजार पाचशे, तीन हजार, चार हजार आणि तीन हजार पाचशे. ऑप्शनवरून आता बघा, चार हजार आठशे साठ ही जी किंमत आहे चार हजार आठशे साठ ही किंमत याचे आठ टक्के, आठ टक्के म्हणजे जवळपास चारशे पाचशे रुपयाच्या जवळपास होईल. ठीक आहे, समजा आपण चार हजार आठशे साठचे दहा टक्के जर काढतो म्हटलं तर किती होईल रे, चारशे शहाऐंशी होईल. ठीक आहे, मग आठ टक्के म्हटल्यानंतर जवळपास चारशे ते पाचशेच्या दरम्यान होईल. मग चारशे या आठ हजार चार हजार आठशे ते चार हजार आठशे साठच्या जवळपास पाचशे सहाशे जवळपास कोणती किंमत आहे रे, ही ती तीन हजार ही जास्त दूर आहे, चार हजारसुद्धा दूर आहे, तीन हजार पाचशेसुद्धा दूर आहे. मग पर्यायापैकी चार हजार पाचशे जर घेतला आपण, पर्यायापैकी चार हजार पाचशे जर घेतला आणि यावर आठ टक्के म्हणजे आठ भागिले जर शंभर केलं, शंभर शंभर कॅन्सल आणि पंचेचाळीस आठ म्हणजे आठ पंच चाळीसशे शून्य हातचाले चार आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि चार छत्तीस. ठीक आहे, म्हणजेच काय होतं इथे खरेदी किंमत किती होईल याची, समजा आपण ही आहे खरेदी किंमत, ठीक आहे, खरेदी किंमत आणि त्याला नफा, ठीक आहे, नफा किती तीनशे साठ. समजा खरेदी किंमत चार हजार पाचशे असेल आणि नफा जर त्यावर तीनशे साठ रुपयाचा जर नफा घेतला तर चार हजार पाचशे आणि तीनशे साठ किती होतात रे, अठ्ठेचाळीस साठ. म्हणजे एखादी वस्तू आहे ती वस्तू कोण ती वस्तूवर चार हजार पाचशे ही काय त्याची खरेदी किंमत आहे. ठीक आहे, चार हजार पाचशे ही त्याची खरेदी किंमत आहे. या खरेदी किंमतवर आठ टक्के जर नफा घेतला तर ती वस्तू कितीला पडेल, चार हजार आठशे साठ रुपयाला पडेल. म्हणजे या उदाहरणामध्ये तुला खरेदी किंमत काढायची आहे, म्हणजे खरेदी किंमत किती होईल रे मित्रा, चार हजार पाचशे रुपये होतील. ठीक आहे, तुला हे जे उदाहरण आहे हे उदाहरण ऑप्शनवरूनच सॉल्व करायचं आहे, कारण की समजा चार हजार आठशे साठवर आठ टक्के म्हणजे जवळपास आठ टक्के म्हणजे चार हजार आठशे साठवर आठ टक्के म्हणजे जवळपास तीनशे चारशेच्या जवळपास राहील. मग आपण चार हजार आठशे साठमधून तीनशे किंवा चारशे जर वजा केले तर कोणती जवळपास संख्या आहे, चार हजार पाचशे ही संख्या आहे. मग चार हजार पाचशेवर आठ टक्के घेऊन बघ किती होते, तर दोन शून्य यासोबत कॅन्सल म्हणजे किती होते, तीनशे साठ होते. ठीक आहे, म्हणजेच चार हजार पाचशे अधिक जर तीनशे साठ केलं तर अठ्ठेचाळीस साठ आपल्याला ही संख्या मिळत आहे. म्हणजे आपण पर्यायामधून चार हजार पाचशे ही जी संख्या घेतली आहे ती काय आहे, अगदी बरोबर येत आहे. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक एक इथे उत्तर येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या उदाहरणामध्ये नफा आणि तोटावरील काही उदाहरणे बघितले. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नको. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.